लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
तो आला, त्यानं पाहिलं, आढावा घेतला आणि पुन्हा आल्या रस्त्यानं मागे निघून गेला. साधारणतः हे सरकारी कामातील बाबूंबाबत नेहमीच पाहायला मिळतं. मात्र काल चक्क आश्वी बुद्रुक येथील माजी सरपंच हरिभाऊ ताजने यांच्या शेतातील बिबट्याबाबत असंच काही घडलंय. आश्वी बुद्रुक येथील बिबट्याचा मुक्त संचार हा काही कुणापासून लपून राहत नाही. सातत्यानं बातम्या ऐकायला मिळतात. बिबट्यानं शेळीवर हल्ला केला, माणसांवर हल्ला केला, तसेच चिकन शॉपला भेट दिली. ह्या बातम्या सातत्यानं प्रसारमाध्यमांतून समोर येत आहेत. तर काल पिंजऱ्याला फेरफटका मारून आलेला बिबट्या एकटा नसून त्याचा मोठा परिवार आहे आणि तो रोज दिसत असल्याचं येथील ग्रामस्थ आणि शेख यांनी सांगितलंय.
सदोतीस दोनमध्ये जो पिंजरा लावला त्या वाघाने कमीत कमी आठ ते दहा दिवसापासून या ठिकाणी काही म्हणजे ह्या जा या रोडने जातो येतो बांधाने. मग काल जो पिंजरा लावला तर पिंजऱ्याला ला- लावला तर त्याच्यामध्ये तेव्हा अधिकाऱ्यांनी तर काही आणलंच नाही, ना कोंबडे ना कुत्रं ना बोकड्या. पण आम्ही ते एक रात्री साडेनऊला कुत्रं धरून आणलं, त्याचं सोडलं. साडे अकरा वाजता वाघ आला, तो पिंजऱ्यात घुसला, पण तो खटकाच पडला नाही. तो खटका पडला तो निम्म्या याच्यातपर्यंतच पडला आणि खालून तो वाघ निघून गेला. आवाज आल्यानंतर मग मी साडे अकरा ज्यावेळी इथं आलो, साडे अकरा प- दरम्यान आलो बॅटरी काठी घेऊन, तर तो वाघ कमीत कमी दीडशे दोनशे फुटावर त्याचे डोळे चमकले. आणि मग पाहत होतो इथं काहीच नाही. मग मग आता रात्रीच्या वेळेस कोणाला फोन करायचा? मग सकाळी आमचे पत्रकार वैभव ताजने यांना फोन केला, म्हणलं बाबा ते काही उपयोग झाला नाही, तू जर पिंजरा नादुरुस्त असून तर मग ठेवता कशा करता? तर मग आता अधिकारी येऊ राहिले, अधिकारी म्हणे सगळं क्लिअर आहे, मग आता बघू आल्यावर काय होतं ते.
मांडवी वसाहतीमध्ये वास्तव्याला आलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी माजी सरपंच हरिभाऊ ताजने यांच्या शेतामध्ये पिंजरा लावला गेला. त्याला भक्ष्य म्हणून पिंजऱ्यात कुत्राही ठेवला गेला. भक्ष्याच्या लालसेपोटी बिबट्या पिंजऱ्यात घुसला, मात्र दरवाजा पूर्ण बंद होण्याऐवजी तो मध्येच अडकला आणि शिताफीनं बिबट्या पिंजऱ्याचा आढावा घेऊन मागे निघून गेला.
म्हणूनच तो आला, त्यानं पाहिलं आणि पिंजऱ्याचा तसेच परिस्थितीचा आढावा घेऊन पुन्हा आल्या रस्त्यानं मागे निघून गेला. हे या बिबट्याच्या बाबतीत घडलंय. सकाळी पिंजऱ्याचा दरवाजा चांगला असून तो बंद होता असं स्थानिक वनकर्मचारी बाळासाहेब डेंगळे, वनरक्षक साळू सोनवणे, वनपाल रमेश पवार त्याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं गेलं. घटनास्थळी स्थानिक वनकर्मचारी बाळासाहेब डेंगळे यांनी येऊन प्रात्यक्षिक केलं. त्यामध्ये पिंजऱ्याचा दरवाजा अडकत असल्याचं त्यांना दिसलं. मात्र नवीन पिंजरा देण्यासाठी तजबीज वन खात्याकडून केल्याचं दिसत नाही. काल रात्री पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकल्याचं लक्षात आलं, मात्र तो पिंजऱ्यात न अडकता अलगद मागे निघून गेल्यामुळं मोठं आश्चर्य म्हणावं लागेल. वन खात्यानं चांगला पिंजरा इथं लावणं आवश्यक होतं, मात्र ह्या पिंजऱ्याचा दरवाजा सारखा सारखा अडकत होता आणि त्याचा फायदा त्या बिबट्याला झाला असं माजी सरपंच हरिभाऊ ताजने यांनी सांगितलंय. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.